काँग्रेसच्या शक्ती प्रदर्शनात खासदार बलवंतभाऊ वानखडे, कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती. दर्यापूर शहर congress कमिटीच्या वतीने आज अत्यंत उत्साहात आणि शक्ती प्रदर्शनाच्या वातावरणात नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून सौ मंदाकिनी ताई सुधाकरराव भारसाकळे यांनी अर्ज दाखल केला. अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार बलवंतभाऊ वानखडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या समर्थकांनी उपस्थितीत पार पडला. नगराध्यक्ष पदाबरोबरच काँग्रेसच्या इतर नगरसेवकांचे उमेदवार अर्ज दाखल करण्यात आले. अर्ज दाखल करण्यापूर्वी शहरातील congress कार्यालयापासून निघालेल्या भव्य मिरवणुकीने शहरात उत्साहाचे वातावरण तयार झाले. ढोल ताशांच्या गजरात पक्षाच्या झेंड्यासह घोषणाबाजी करत मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. सौ भारसाकळे आणि यांचे कार्यकर्ते आभार मानत शहराच्या विकासासाठी पारदर्शक व जनसंपर्क आधारित कारभार करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी बोलताना खासदार बलवंतभाऊ वानखडे म्हणाले की दर्यापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम आणि प्रामाणिक नेतृत्वाची गरज आहे. मंदाकिनी ताईंना मिळणारा प्रचंड पाठिंबा हेच त्यांच्या लोकप्रियतेचे लक्षण आहे. congress शहराच्या प्रत्येक समस्येवर ठोस भूमिका घेणार असून नागरिकांना विश्वास ठेवण्यासारखे प्रशासन देऊ. congress पदाधिकारी, महिला वर्ग, युवा कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने उपस्थित नागरिकांनी उमेदवारांना विजयाच्या शुभेच्छा दिल्या. निवडणूक प्रचाराची सुरुवात आजपासूनच जल्लोषात झाली असून दर्यापूर शहरातील राजकीय वातावरण आता तेजीत झाले आहे.